घडो त्यांची सेवा. तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तजरे अभिमान जान गुणी अभिमान, जान गुणी तजरे अभिमान, जान गुणी तजरे अभिमान, जान गुणी तजरे अभिमान. गुण किसे मान मान अवमान, गुण किसे मान मान अवमान, तजरे अभिमान, जान गुणी तजरे अभिमान, तजरे अभिमान, तजरे अभिमान. आता संत गुरु तुकोबारायांचा सगळ्यांच्या माहितीतला पाठांतरातला अभंग आहे. मी आधीच म्हटल्याप्रमाणे अभंग पूर्ण आपण सोडवणं यथाशक्ती जे काही बोलता आलं ते प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न केला. झालेली सेवा भगवंत चरणावर समर्पित करते. या मातृपितृ पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त आयोजित केलेला हा कीर्तन महोत्सव महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार मंडळी आपलं ज्ञानदान इथं करतायत आणि आजच्या प्रथम दिवशीची सेवा आपल्या सगळ्यांच्या दर्शनाचा योग माझ्या वाट्याला आला. मनापासून उपस्थित असलेल्या सर्व सर्व अत्यंत निरूपण गायन या सगळ्यावरच प्रेम करणारे आपण मंडळी आहात. मेणे सर आहेत, सगळीच मंडळी पाटील कुटुंबीय आहेत, आमचे कुलकुंठवार महाराज आहेत. सगळ्यांच्या चरणी कृतज्ञतापूर्वक वंदन करते. बोलत असताना काही वेडवाकडे गेला असेल तर मोठ्या अंतःकरणाने क्षमा करा. झालेली सेवा भगवंत चरणावर समर्पित करून सेवेला विराम देते.